संतोष देशमुख व सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळावा म्हणून शिऊर बंगला येथे भव्य रास्ता रोको आंदोलन. वैजापूर तालुक्यातील शिऊर बंगला येथे संतोष देशमुख व सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मारेकऱ्याला फाशीची शिक्षा द्यावी या मागणीसाठी शिऊर बंगला येथे मारेकऱ्यांचा फोटोवर लघुशंका व जोडे मारो आंदोलन करून तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला व भव्य असा रास्ता रोको आंदोलन करून शिऊर पोलीस स्टेशन व तलाठी कळसकर यांना निवेदन देण्यात आले. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी विभागीय संपादक बाबासाहेब गाणार, छत्रपती संभाजीनगर.
या ठिकाणी निवेदन दिलं, त्याच्यानंतर आम्ही या ठिकाणी हजर झालो आणि त्या रस्ता रोको या ठिकाणी शिऊर बंगल्यावरती करण्यात आला. एक महत्वाचा मुद्दा म्हणजे जे वाल्मिक कराड आहे याला फाशी झाली पाहिजे. त्याच्या असं जे आरोपी आहे ते अजून संतोष भाया देशमुखच्या हत्ये मारेकरी त्यांना तात्काळ या ठिकाणी भरचौकात फाशी दिली पाहिजे. आणि महत्वाचा मुद्दा म्हणजे धनंजय मुंडे या याला देखील या ठिकाणी सह आरोपी करून त्याला सुद्धा शिक्षा झाली पाहिजे. आणि जर हे होत नसेल राज्याचे या ठिकाणी मुख्यमंत्री आणि गृहमंत्री दोन्ही पद त्यांच्याकडेच फडणवीस साहेबाकडे, आणि त्यानंतर या ठिकाणी एकनाथजी शिंदे साहेब उपमुख्यमंत्री आणि त्यानंतर या ठिकाणी या राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब या सर्वांनी मिळून या ठिकाणी याला तात्काळ फासावर चढवावा. आणि महत्वाचा मुद्दा म्हणजे याला या ठिकाणी आपल्या तालुक्याचे आमदार असतील, सर्व या ठिकाणी आमदार खासदार या महाराष्ट्र राज्यामधील यांनी देखील याची दखल घ्यावी आणि अधिवेशनामध्ये या हरामखोराला फाशी झाली पाहिजे, तात्काळ फाशी झाली पाहिजे हे या ठिकाणी यांनी आवाज उठवावा आणि हे तात्काळ या ठिकाणी त्याला फासावर चढवावं. आणि जर हे झालं नाही तर फक्त आज रस्ता रोको झाले, येणाऱ्या काळामध्ये या आमदार खासदाराला रस्त्यावर सुद्धा आम्ही फिरू देणार नाही. मग या ठिकाणी आमच्या किती गुन्हे झाले आणि किती काय झालं आणि आम्हाला जर या ठिकाणी गोळ्या झाडल्या तरी आम्ही या ठिकाणी थांबणार नाही हे सांगतो आणि थांबतो.
बबन मी बबन जाधव, माजी सरपंच शिऊर. मी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा तालुका प्रमुख आहे. माझ्या पक्षाची जी भूमिका आहे की या मारेकऱ्यांना फाशी झाली पाहिजे. सोबत असणाऱ्या सर्व कार्यकर्त्याची हीच भूमिका.
आपल्यासोबत
खरं तर ही अत्यंत घृणास्पद घटना आहे. बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथील सरपंच कैलासवासी संतोष देशमुख यांचे जे हालहाल करून मारण्यात आले, यांना आमची एकच प्रमुख मागणी आहे, यामध्ये धनंजय मुंडे याला सह आरोपी करण्यात यावं आणि जसं संतोष देशमुख यांना मारण्यात आलं तसंच यांनाही मारण्यात यावं, अशी आमची आग्रहाची विनंती आहे.
संतोष भाऊ, तुमची काय भूमिका आहे आंदोलन संदर्भात?
या संतोष अण्णा देशमुखांची जी छत्रपती संभाजी राजांनी राजांचा इतिहास बघा, ज्या राजांना औरंग्यानं हलाल करून मारलं त्याच पद्धतीनं या धनंजय मुंड्याची ही पिल्लावळ आहे, ही हरामखोर पैदास, यांना लवकरात लवकर शासनानं फाशी द्यावी, नाही तर अन्यथा आमच्यासारखे यांना घरात घुसून फाशी देऊ हरामखोरांना चालेल.
तर आपल्यासोबत.
ज्ञानोबा तुकोबा यांच्या चरणी नतमस्तक होतो. आणि या मोर्चामध्ये जे समाज बांधव, सर्व जाती धर्माचे लोक सहभागी झाले, त्यांचे प्रथम मी आभार मानतो, स्वागत करतो. ज्या संतोष भैयाचा निर्घृण खून केला तो संतोष भैया कुठल्या एका समाजाचा नव्हता, तर तो प्रत्येक समाजाचा माणूस होता. त्याचा खून करणारे जे हरामखोर होते त्यांचा राजीनामा घेतला म्हणून सरकार मोठं कौतुक करत आहे. परंतु माझं सांगणं आहे महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीनं की अख्खा महाराष्ट्र या सरकारच्या तोंडात मुतला तेव्हा तुम्ही त्याचा राजीनामा घेतला. अहो, एवढी निर्घृण हत्या संतोष भैयाची केली आणि त्याचा मृतदेह अँब्युलन्स मध्ये टाकून केजकडे न आणता कळंबकडे घेऊन चालले होते. त्यात सर्व सरकारी अधिकारी होते, काही पोलीस सुद्धा होते. परंतु विचार करा, त्यात जर रंगखान सारखे अधिकारी इमानदार अधिकारी नसते तर आज हे प्रकरण दडपल्या जाणार होते. त्या ठिकाणी एका रांडेला तयार केलं होतं एक लाख रुपये देऊन आणि हा संतोष भैयाचा मृतदेह त्या रांडेच्या घरात टाकणार होते आणि बलात्कार झाला म्हणून आम्ही संतोष भैयाचा खून केला असा आरोप करून हे प्रकरण दडपणार होते. परंतु परमेश्वरापाशी न्याय आहे, जनतेपाशी न्याय आहे. या जनता जनार्दनाच्या आशीर्वादाने आज हे प्रकरण उघड झालं आणि हरामखोर असलेले हे मारेकरी आज फाशीच्या फंद्यापर्यंत गेले. परंतु इमानदार पोलीस अधिकाऱ्यामुळे, सीबीआय मध्ये इमानदार पोलीस अधिकारी असल्यामुळे हे प्रकरण आज पन्नास टक्के तसंच लागलं. परंतु बंधूंनो, हे प्रकरण ज्यावेळेस शंभर टक्के पूर्ण होईल त्यात तुमची सहकार्य असणं गरजेचं आहे. म्हणून आम्ही हा या ठिकाणी रस्ता रोको केला आहे. ज्यावेळेस हा संतोष भैयाचा इतिहास लिहिला जाईल, या मारेकऱ्यांना फाशी देईल, त्या इतिहासात तुमचं सुद्धा नाव कोरलं जाईल. म्हणून तुम्ही या मोर्चात सहभागी झाले त्याबद्दल मी तुमचे मनापासून आभार मानतो आणि मी रंग खान साहेबाला विनंती करतो की आमचे हे निवेदन स्वीकारा आणि शासनाला पाठवा. तुमच्यासारखे इमानदार लोक आहे म्हणूनच.